आपल्या परिसरामध्ये विविध विकासाचे प्रकल्प येणाऱ्या काळात सुरू होणार असल्यामुळे युवा पिढीला त्यांचे कर्तृत्व गाजवण्याची संधी मिळणार आहे, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी पेण तालुका रहिवासी संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गुणगौरव सोहळ्यावेळी केले. पेण तालुका रहिवासी संघाच्या वतीने संघाचे सभासद आणि पाल्यांच्या गुणांना वाव देण्यासाठी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यामध्ये 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर, विशेष गुणवत्ताधारक सभासद, सेवानिवृत्त सभासद तसेच 70 वर्षांवरील सभासदांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि अतुल म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती लाभली असून त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला संघटनेचे अध्यक्ष BR Patil, Ravindranath Patil, Narayan Thakur, Machhindra Naik, Mahesh Patil, Naresh Mhatre, Mokal sir, Liladhar Bhoir, Narayan Jambhale, Bhausaheb Patil यांच्यासह पदाधिकारी, सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये योगिता पाटील, मोहन म्हात्रे, नारायण ठाकूर, गोपी पाटील, डॉक्टर दीपाली जांभळे, कुमारी गौतमी म्हात्रे, किशोर म्हात्रे, नरेश म्हात्रे यांना विशेष गुणवत्ताधारक म्हणून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
खरं तर पेणचा हा सगळा परिसर तसं पाहिलं तर शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण मंचावरचे आणि समोरचे हे तसे आग्रहीच राहिलेले आहेत. स्वतःचं शिक्षण, पुढच्या पिढ्यांचं शिक्षण या बाबतीमध्ये आपण सगळेजण आग्रही राहिले. आणि मग जी आव्हानं, या आव्हानाच्या संदर्भामध्ये अजून जे आपण सांगितलं की एका अर्थानं शेतकरी असतील किंवा या परिसरातला भूमिपुत्र आहे, प्रकल्पग्रस्त आहे, याच्यापुढे एक आव्हान आहे. कारण वेगवेगळ्या पद्धतीनं होणारी संपादन असतील किंवा या परिसराचा विकास आहे, या दृष्टिकोनातून वेगवेगळी आव्हानं निर्माण होत आहेत. पण या आव्हानांना जर तोंड द्यायचं तर त्या दृष्टिकोनातून राजकीय, सामाजिक दृष्ट्या आपण भक्कम असलं पाहिजे. पण त्याचबरोबरीनं जर शैक्षणिक दृष्ट्या विचार करण्याच्या पातळीवरती जर आपण भक्कम असू तर पुढच्या काळाची दिशा जर आपण पनवेलमध्ये इथं स्थायिक झाल्याच्या साठीचा निर्णय मी म्हणालो जो योग्य होता, तशा पद्धतीनं वैचारिक पातळीवरती आपण जर चांगले निर्णय घेण्याला सक्षम असू तर येणाऱ्या कालावधीमध्ये कुठल्याही आव्हानांना आपण तोंड देऊ शकतो. सर्व्हिस इंडस्ट्री आहे, इंडस्ट्री आहे, शेती आहे, या सगळ्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीचे या ठिकाणी बदल येत आहेत. या बदलांना जर सामोरं जायचं आहे तर बेसिक शिक्षण हे आपलं चांगलं असलं पाहिजे आणि समज ही आपली जर दृढ असेल तर त्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीसाठी आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण चांगले निर्णय घेऊ शकणार आहोत.